देशानं मला काय दिलं यापेक्षा मी देशासाठी काय करतोय याचाच एक सामाजिक उपक्रम उपक्रम म्हणून या संघर्ष गणेशोत्सव मंडळ बोराळे यांच्या या गणपती मंडळानं आज पहिल्याच वर्षी रक्तदानासारखा एक अभिनव उपक्रम राबवून एका रुग्णांना हवे असणारी एक संजीवनी म्हण संजीवनीच्या माध्यमातून या मंडळाचं कार्य हे महत्त्वाचं आहे. तर यांच्या सा या कार्यासाठी आपण नक्कीच शुभेच्छा देऊया.
नमस्कार, माझे नाव रामेश्वर अंकुश सगेलकर. मी संघर्ष गणेशोत्सव मंडळ बोराळे यांच्या वतीनं बसवेश्वर ब्लड बँक सोलापूर यांना रक्तदानासाठी आम्ही आमंत्रित केलं होतं व सगळे सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं आतापर्यंत एक चाळीस ते पंचेचाळीस लोकांनी रक्तदान करून आमच्या मंडळाची आम्ही दिलेला मान मंडळाचा स्वीकारला, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ बिराजदार, महात्मा बसवेश्वर रक्तपेढी सोलापूर. आज बोराळे येथे संघर्ष गणेशोत्सव मंडळ बोराळे तालुका मंगळवेढा येथे आज रक्तदान शिबिरासाठी आम्हाला निमंत्रित केले. यंदाचं त्यांचं हे पहिलं वर्ष आहे गणेशोत्सव मंडळाचं आणि रक्तदान शिबिराचं. यावर्षी रक्तदान शिबिरासाठी त्यांनी आम्हाला बोलवून एक सामाजिक उप्र उपक्रम राबवण्यासाठी त्यांनी आम्हाला एक आमंत्रित केलं. आज सध्या आता रक्तदानचं एक चाळीस संख्या येथे झालेले आहे आणि रक्तदानासाठी त्यांनी सगळे इथले म गावकरी आणि इथले जे तरुण वर्ग आहे ते रक्तदानासाठी चांगला प्रतिसाद इथे देत आहेत आणि एक रुग्णसेवा व्हावी म्हणून आज या ठिकाणी त्यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केले आहेत. आणि ह्याच्या पुढे त्यांच्या मंडळाचे विविध उपक्रम ते आरोग्यासंदर्भात, सामाजिक सं संदर्भात त्यांनी राबवणार असे मंडळाचे देखील त्यांचे विविध उपक्रम राबवण्याचं त्यांचं मानस याही पुढे आहे. आणि रक्तदानासाठी जे आलेत सर्व रक्तदात्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि यापुढे असंच त्यांनी विविध सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेऊन या मंडळाचं नाव पुढे न्यावे असं मी त्यांना विनंती करतो.
STAR SAMRAJYA न्यूजसाठी मी अशोक सुतार, बोराळे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी STAR SAMRAJYA न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.